श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपले परमपूज्य गुरुमाऊली हितगुजमधून नेहमी सांगतात की दर पौर्णिमेला घरी सत्यनारायण पूजा करावी. सर्व भाविकांनी घरी सत्यनारायण पूजा करावी. यामागचं कारण तुम्हाला माहीत आहे का? चला आपण बघूयात. आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठाई पैसा खर्च होणे. सतत 12 पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे मी आत्ता सांगितलेल्यापैकी बरेच अडचणी सुटलेल्या असतील जर त्यांनी 12 पौर्णिमेला सत्यनारायण केले तर. बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात. याचे कारण असे आहे, आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. जुनी मंडळी अशी म्हणतात की घरचं धान्य सरत नाही आणि विकतचे धान्य पुरत नाही. कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी असे म्हणतात, उकलेलं खाल्लं तर एक वेळेस चालतं, परंतु टाकलेलं खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम करू शकतात. घरातील माणसं एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे, या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन यांचे पालन पोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैशाची सत्यनारायणच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन केले तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी करावयाची असते. ऐश्वर, धन, संपत्ती यांचे मालक विष्णू व माता लक्ष्मीदेवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी ही पूजा करावी. बघा स्वामी भक्तांनो, जर घरात धान्य टिकत नसेल, आर्थिक तंगी असेल तर 12 पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करावी. बऱ्याच अंशी तुमचे प्रश्न सुटलेले दिसतील. स्वामी भक्तांनो, ही सेवा तुम्हाला अतिशय मनापासून करायची आहे. जेव्हा तुम्ही विश्वासाने कराल तुम्हाला फळ याचं 100% भेटेल. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.